क्या कहेंगे, आज विसर्जन है, किस तरह का जायजा लिया गया और किस तरह का व्यवस्था यहाँ की गई?
सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्ताचं मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज अनंत चतुर्दशी आहे. आज गणपतीचा विसर्जनाचा दिवस आहे आणि शहरातले सार्वजनिक मंडळाचे गणपती असतील किंवा घरगुती गणपती असतील, याच्या विसर्जनासाठी पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासन सज्ज आहे आणि आमची जी तयारी आहे ती तयारी संपलेली आहे. मीरा भाईंदर महापालिकेमध्ये जे विसर्जनासाठी आपण व्यवस्था करतो, तिथे चार ठिकाणी आपण खाडी बोटी खाडीमध्ये करतो. आपल्याकडे 18 तलाव हे नैसर्गिक तलाव आहेत आणि चार कृत्रिम तलावामध्ये या विसर्जनाची आपण व्यवस्था केलेली आहे. आपण खाडीमध्ये जी चौपाट्यामध्ये आपण जी काही व्यवस्था केली, या ठिकाणी आपण हायड्रा क्रेन सहा ठेवलेले आहेत चार ठिकाणापैकी, फोर्कलिफ्ट पाच आहेत, टेलिस्कोपिक क्रेन तीन आहेत. एकूण 31 बोटीचं आपण नियोजन केलेलं आहे. आपण जीविताला धोका पोहोचू नये म्हणून 150 लाईफ गार्ड आपण नेमलेले आहेत. त्याचबरोबर आमचे महापालिकेचे 1500 कर्मचारी या संपूर्ण व्यवस्थेसाठी तैनात आहेत, कार्यरत आहेत आणि गणपतीसाठी आम्ही 23 तराफ्याची व्यवस्था केलेली आहे. माझं नागरिकांना विनम्र आव्हान आहे की मागचे 14 दिवस आपण अतिशय उत्साही वातावरणात, आनंदी वातावरणात हा गणपती उत्सव साजरा केलेला आहे आणि आजचा त्याचा शेवटही साजरा चांगला होण्यासाठी पोलीस आणि महापालिकेला त्यांनी सहकार्य करावं. सुरक्षेच्या बाबतीमधल्या ज्या मापदंड घालून दिलेत त्याचं पालन करावं, त्याचा आदर करावा, जेणेकरून गणपतीचं विसर्जन आनंदात पार पडेल आणि कुणालाही जीवित किंवा वित्तीय हानी होणार नाही आणि होऊ नये यासाठी पोलीस आणि आम्ही दोघंही दक्ष आहोत. Thank you.
Sir, कशा प्रकारे आजचं नियोजन करण्यात आलं आहे?
आज गणपती विसर्जन आहे आणि गणपती विसर्जनानिमित्त मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयातर्फे झोन 1 मध्ये बंदोबस्त चांगला लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एक DCP, तीन ACP, 24 PI, 80 PSI, API, 500 कर्मचारी, RCP आणि SRPF असा बंदोबस्त लावलेला आहे. सर्व विसर्जन घाट, त्यानंतर संपूर्ण गणेश उत्सवाचा जो मार्ग आहे मिरवणुकीचा, संपूर्ण मार्गावर बंदोबस्त लावलेला आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने काय
<laughs> सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण विसर्जन घाटावर बंदोबस्त आहे, रूटवर बंदोबस्त आहे. त्याचप्रमाणे महिलांची छेडछाड होऊ नये म्हणून दामिनी पथक नेमण्यात आलेलं आहे. सिव्हिल ड्रेसमध्ये कर्मचारी नेमण्यात आलेले, पाकिटमार वगैरे असे प्रकार होऊ नये म्हणून.
विसर्जनाच्या वेळी वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी आपण काय करणार?
विसर्जनाच्या वेळेस वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून विसर्जनाचा जो रूट आहे त्यावर सर्वसाधारण जी वाहतूक आहे त्या वाहतुकीला बंदी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे रूटवर जी वाहनं असणार आहे ते पूर्ण झिरो पार्किंग करण्यात येणार आहे. पूर्ण मार्ग जो आहे विना अडथळा मिरवणूक कशा प्रकारे पार पडेल या प्रकारची आपण तजवीज करून ठेवलेली आहे.